मुस्लिम को कवर कर रहे थे, कवर कर रहे थे.
हा, त्याला पकडलं होतं.
एक मिनिट, मुलींनी तुम्हाला मारलं.
नाही नाही, त्यांना त्या याला आरोपीला, यांच्या गुन्ह्यातला आरोपी.
मुलींनी आरोपीला मारलं, बरोबर आहे ना?
सर्व म्हणजे मुली असं स्पेसिफिक नाही घेतलेलं.
अरे भाऊ, तुम्ही मुलींचा आरोपीमध्ये नाव लिहिलं आहे आणि तुम्ही बोलताय, तुम्ही FIR मध्ये लिहिले की मुलींनी मारलं नाही. तुम्ही लिहिलंय आता एक महिना झाला ना, या कंपनीचं रजिस्ट्रेशन घेतलंय तुम्ही?
पत्रव्यवहार झालेला आहे.
पत्रव्यवहार थोडा 30 दिवस झाले या गोष्टीला.
रिमाइंडर पण पाठवले.
अरे रिमाइंडर तर कुठे प्रश्न येतोय? यांची तर तक्रारच ही होती की आम्ही फसवलं, आमच्याकडून एवढे रुपये घेतले. तुम्ही तर भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, स्किल डेव्हलपमेंट इंडिया, NSDC ला पत्र लिहिले, दाखवा दाखवा. अरे दाखवा ना दादा. मी NSDC ला पत्र लिहिलं, मी तुम्हाला कॉपी देतो. आजच लिहिलं मी. हा, कोणाला लिहिलं?
रजिस्टर फर्म आहे त्यांचं, त्यांनाच दिलंय ना आपण.
नाही, कुणाला लिहिले ते तर विचारतोय तुम्हाला. म्हणून नाही ना, एवढं तर खोटं केलंय, आता परत पुढे खोटं बोलू नका. शुद्ध मराठीत सांगितलं की त्यांनी भारत सरकार, महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे असं मुलींना सांगितलं. हे सर्टिफिकेटवर आहे. मी तुम्हाला विचारलं, यांचं इम्पर्सोनेशन केलंय त्यांनी. त्यांनी सरकारी सरकारी प्रोजेक्ट आहे हा. हे इम्पर्सोनेशन यांना केलं. हे स्किल डेव्हलपमेंट स्कीम यांना पत्र लिहिल्याचं दाखवा.
तुमचे साहेब काय मुद्दे असतील ना ते मला द्या.
माझे काही मुद्दे नाही, माझे मुद्दे आहे, या मुलींवर पोलिसांनी अत्याचार केला, हा माझा मुद्दा आहे.
त्यांना कोणी अरेस्ट केलं नाही किंवा त्यांना नोटीस नाही किंवा काही नाही.
अरे काय माझ्यावर का उपकार केले का?
नोटीस भी आई थी, नोटीस भी आई.
एक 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 मिनिट, बाद में बोलना. माझा उपकार केला? आरोपी म्हणून कुणाचं नाव टाकलंय? किरीट सोमय्याचं टाकलंय?
अहो, तो समोरचा तक्रारदार जो तक्रार देईल त्याची तक्रार घेणं बंधनकारक आहे ना मला.
No no mister police officer, no. अरे आपण तुम्ही माझ्याशी आर्ग्युमेंट करताय, मी तुमच्याशी करतो.
नाही, आर्ग्युमेंटचा विषयच नाही.
अरे तुम्ही FIR मध्ये आरोपी म्हणून कुणाचं नाव टाकलं?
आर्ग्युमेंटचा विषयच नाहीये. जे ज्यांचे नावं त्यांना दिली तेवढ्यांचे टाकले ना.
म्हणजे कोणी येऊन कुणाची नावं द्यायची, आपण द्यायची?
हो, नाही, तो तपासाचा भाग आहे ना कुठचा, मग ते आरोपी आहेत किंवा नाही ते.
अरे बाबा, त्याच्यावर फक्त तक्रार यांची म्हणून घेतली जाते. तुम्ही FIR नाही नाही नका म्हणू, कायदा मला कुठे शिकवतात? त्यांची तुम्ही तपासच नाही केलाय. दाखवा ना कागद, एक कागद दाखवा. आणि खोटं बोलतात सगळ्यांच्या समोर, एवढ्या लोकांच्या समोर. आम्ही पत्र आहे म्हणतात, एक महिनापूर्वी पत्र पाठवलंय. पत्र कुणाला पाठवलंय?
एवढी दादागिरी तुमची मुलांवर, मुलींवर,
कुठलीही दादागिरी केलेली नाही.
मग याला काय म्हणतात हो?
नाही नाही, जे आहे ते FIR आम्ही लिगली दाखल केलेले आहे आणि दोन्हीचा तपास चालू आहे.
संबंधच नाही. FIR हा आहे, ही यांची तक्रार आहे की यांनी भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, NFDC संस्था मान्य.
घेतलेली आहे तक्रार, तक्रार घेतलेली आहे, दोन्हीचा तपास चालू आहे.
आपल्याला दोघांना मराठी वाचता येते.
हो.
दाखवा तक्रारमध्ये हे लिहिले आहे ते की हे मिसिंग, हे चिटिंग करणाऱ्या कंपन्या आहेत, या संस्थाचं, या भारत सरकारचं.
काय
तुम्ही तर त्यांना विचारलंही नाही आहे.
तक्रार कुणी दिलेली आहे? नाही नाही, तक्रार कुणी दिलेली आहे? जी तशी तक्रार दिली तशी घेतली ना.
अरे तुम्ही तुमच्याकडे हे आहे ना,
अहो, जिनं समोर जी अनन्या जी आहे तिनं जी तक्रार दिली तशी तक्रार घेतली ना.
हो, मी आई. हा. आणि आम्हाला धमकावलं गेलं त्याचं काय?
हा हा, कुठलं?
हा.
हा,
तक्रार दिली गेली ही आणि स्टेटमेंट पण रॉंग लिहिली.
नाही नाही, एक एक मिनिट जाऊ ना, पोलीस आपली दादागिरी वापरतात ना.
बाहेर जायचं मग जा ना. तर ते.
हे यांनी याचं हे वापरलेलं आहे. या संबंधात या साहेबांनी केलं काय? हे म्हणतात केलं. आमच्या आयो नाईट ड्युटीला आहे.
तुम्ही दिलेलं आहे का त्याच्यात हे?
अरे लिहिण्याचा प्रश्न कुठे आहे?
हा,
ही तुमची ड्युटी आहे.
मग
कमाल आहे, पोलीस ऑफिसर एक महिना झाला तो बाहेर येऊ शकत नाही बेलवर. तुम्ही चार्जेस नाही लावले, हे सेक्शन नाही लावले तुम्ही.
कुठले?
तुम्हाला जे माहित पण नाही तो हे चिटिंग करत होता. तुम्ही तर लिहिलंच नाही, कारण की तुम्ही
अहो, त्यांना जे सांगितलं तेच लिहिणार ना मी.
अरे त्यांना लगे you are police officer 1 month ago.
हा, ज्याची समोरच्या माणसाची जशी तक्रार असते तशी.
यांच्याकडून आपल्याला न्याय मिळण्याचा प्रश्न नाही उठत. यांनी पोलिसी दादागिरी वापरली, मुलींना खोटे आरोप लावून अरेस्ट केले आणि त्या ज्यांनी चिटिंग केले, बदमाशी केलंय, सरकारची योजना राबवून यांना यांनी प्रोटेक्शन दिलंय. यांच्याशी बोलण्याचाच अर्थ नाहीये. ते ठरवून बसलेले आहेत आणि एवढं उत्तर उत्तर देतात. एक महिन्यानंतर आम्ही रजिस्टर ऑफ होमला पत्र पाठवलंय.
ते मला महत्वाचं ते सर्टिफिकेट देतात ना मुलांना NSDचं.
एवढी उद्धटगिरी जाऊ द्या, आता संपलाय. या ऑफिसर आपण इथून उठणार नाही. या ऑफिसर कडून तपास काढून घ्या आणि याचं उत्तर द्या, का हे केलं नाही? आणि मी आल्यानंतर एवढं उत्तर उत्तर देत आहे. म्हणजे मी पोलीस आहे, मी काही करू शकतो, ही यांची भाषा आहे, ही यांची वागणूक आहे. आणि आमच्यासारखं जेवढं खोटं बोलतात तर बाकी काय करत असेल? ही मुलगी वय काय आहे तुझं? वय काय चालू?
18.
सेक्शन काय लावले?
मारहाण करणे, कोंडून ठेवणे, खंडणी.
मी पण हितावर नाही लावलंय.
अहो, खंडणीचं सेक्शन तरी आहे का याच्यात?
नाही
खंडणी वगैरे काही नाही लावलेलं.
एक मिनिट हो, 18 वर्षाचा मुलीला सेक्शन लावले नाही ना तुम्ही, हितावर नाही लावले ना
त्यांना कुणालाही आम्ही अरे त्या चार्जशीट करणार नाही कुठल्याच मुलांवर.
तुम्ही. अजूनही तुमची मगरुरी अजूनही.
त्याच्यात मगरुरी काय?
अरे हे जे आहे ना FIR आहे ना, हा रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड नाही आरोपपत्र आहे.
हा हा,
चार्जशीट नंतर लागणार आरोप. FIR मध्ये तुम्ही मुलीचं नाव टाकलंय,
अहो आम्ही नाही टाकलेलं ते. समोरच्यानं जी तक्रार, समोरचा जशी तक्रार देईल घेतो ना FIR.
माझ्या बापाने टाकलं. अरे समोर येऊन काही सांगणार असं काय तुम्ही FIR लिहितात? नाही, नो.
अहो समोर
समोरचा आला पहिला तुम्ही सांगणार मी तपास करणार.
NC घ्यायला पाहिजे.
नाही नाही,
हो नाही नाही कुणाला सांगतात? जेवढे येतात सगळ्यांची FIR घेतात तुम्ही.
जेवढ्यांचे नाव आहे तेवढ्यांची FIR घेतलेली आहे.
अहो जो कोणी माणूस पोलीस स्टेशनला आला त्याची तुम्ही FIR register करतात.
ते ज्या त्या सेक्शन नुसार जे बसेल, NC असेल NC, FIR होत असेल ते FIR करतात.
ते सेक्शन कोण लावतं?
हा
तक्रार करायला माहीतच नसतं सेक्शन, म्हणजे तुम्ही लावले सेक्शन.
नाही माहित नसतं ना. हा, मग जशी त्यांचं वर्डिंग असेल त्याप्रमाणे सेक्शन लागतात.
म्हणजे वर्डिंग प्रमाणे तुम्ही लगेच FIR accept करतात विदाउट एनी इन्क्वायरी.
इन्क्वायरीचा विषयच नाही येत ना ह्याच्यामध्ये.
का नाही?
मारहाण झाली, हे झालं, त्याच्यात इन्क्वायरीचा विषयच नाही.
का नाही? महाराणी या 18 वर्षाच्या मुलीने केली.
अहो सगळ्यांची
अहो पण हिचं नाव आहे ना, हिची वेगळी, याच्या नावाने वेगळी FIR आहे.
नाव वेगवेगळ्या FIR होत नाहीत. एका इन्सिडन्सची एकच FIR होती आणि त्याच्यामध्ये त्याचा त्याचा वेगळा रोल असतो.
एवढी दादागिरी आणि तेही कबूल करत नाही ऑफिसर. म्हणजे आणखीन डबल दादागिरी, आणखीन डबल खोटं बोलतात, एवढं खोटं बोलतात. सापडलं का स्किल डेव्हलपमेंटचं कुठे कागद? हो भाऊ, भाऊ तुम्ही फाईल आणली ना, त्यातून ना सगळ्यांचे पत्रव्यवहार केलात, सांगितलं ना, आणि आम्हाला फसवायचा प्रयत्न करतात. हे आहे पत्रव्यवहार, कोणाच्या नावाने आहे पत्रव्यवहार? या चौकशीत हे आहे का एक कागद पण, याचा एक वाक्य पण आहे का? आणि मुलींचा आरोप तर तोच होतो की आम्हाला फसवलं, 60,000 70,000 गव्हर्नमेंटची स्कीम आहे. आणि हे तर तुम्ही लिहिलंच नाही आहे. दाखवा ना मला, दाखवा.
तिच्या जबाबात काय लिहिलंय तिनं? तिच्या हा
अरे पोलीस काय कोणी उत्तर देतोय प्रश्न देतोय तेवढीच इन्क्वायरी असते तुमची.
कशाची?
जाऊ दे रे. ग्रेट ऑफिसर आहे, ग्रेट ऑफिसर आहे. यांची जी तक्रार आहे त्यात किती आरोपी आहेत?
तीन विद्यार्थ्यांच्या तक्रारीत ना तीन जण आहेत.
हे पोलीस महाशय, हे पोलीस महाशय, हे तीन लबाड लोक ज्यांनी चिटिंग केलं, फ्रॉड केले, ज्यांनी भारत सरकार महाराष्ट्र सरकारच्या नावाचा दुरुपयोग केला.
दोन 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 आरोपी आहेत.
प्रशांत सिंग, प्रमोद मौर्य, प्रतिभा डिवार.
अरे त्यांनी तर काहीच बघितलं नाही. एवढा सिनियर ऑफिसर आहे, 18 वर्षाचा मुलींवर गुन्हा दाखल करणारा ऑफिसरला तक्रार पण माहित नाहीये. 18 वर्षाचा मुलीवर ऍप्लिकेशन ऑफ माइंड पण नाही. बापरे, गजब आहे. कोण कोण मुली आता मुलीचं नाव कोणाकोणाचं आहे?
सगळ्यांचं
एक मिनिट जरा, एक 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 जण नाव बोला आणि वय बोला.
अनन्या बोमले 18 वर्ष.
हा,
श्रुती वाघदरे 18 वर्ष.
एक मिनिट.
शेख जैना बेगम 18.
18 म्हणजे एक्झॅक्ट जन्मतारीख सांगा.
6 ऑक्टोबर 2006.
ऑक्टोबर.
अजून एक झालेलं 20.
ममता 20.
तुझं पण
ममता कुशवाहा 20.
वय वय
20.
आणि 17 वर्षाचे 4 जण होते.
आता नाव आहे का या?
हा, काढलं पण नाव होतं.
काढलं नाव नंतर कोर्टात नेऊन
एक मिनिट, एक मिनिट. 17 वर्षाचं चारचं नाव आहे का?
पहिल्या ह्याच्यात नाव होतं, नंतर कोर्टात कळवलं, त्यांचं नाव काढलं.
17 वर्षाची मुलं होती.
पहिल्या ह्याच्यात
पहिलं नाव होतं.
येस.
नोटीस दिला का?
नोटीस दिलेलं पहिले.
नाही, एक मिनिट. 17 वर्षाचा 4 लोकांचं नाव होतं ते FIR मध्ये असेलच ना?
हो.
विदाऊट FIR तुम्ही ह्या चौघा लोकांना हे केलं होतं. 17 वर्षाच्या 4 मुलींचं नाव होतं असं म्हणताय, तर ते स्वतःहून आले होते, अटक करून घेतली होती.
अटक कुणाला झाली नाही याच्यात, कुणालाही अटक नाहीये.
तुम्ही अजून का भ्रमात आहात हो?
अटक कुणाला झाली याच्यात?
अरे आता खड्ड्यात गेले. 17 वर्षाचा मुलींचं तुम्ही आधी फक्त तक्रार घेऊन चौकशी केली का? नाही.
कशाची? नाही ना.
किमान प्लीज यार, प्लीज स्वतःला वाचवा. मी तुम्हाला खरंच हात जोडतोय, खरंच माझं भांडण या बदमाश लोकांबरोबर आहे. तुम्ही कशाला तुमच्यावर घेताय तो?
नाही नाही, आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये.
ओ भाऊ प्लीज, आता अजून मी प्लीज बोलतोय, का समजत नाही तुम्ही? का समजत नाही?
याच्यावरून तुमच्यावर पोलिसांवर काय येऊ देत आहेत हा इश्यू? पोलिसांनी आपला पदाचा दुरुपयोग केला ह्याच्यात दमडीचा शक नाही, पण आमची प्रायोरिटी हाय आहे. पोलिसांनी जे वागले ते नंतर बघू, पण जर तुम्ही आणखीन हे करणार तर पहिलं तुमच्यावर येणार. आपण करूया.
केमिकलला पत्र द्यायचं राहिलेलं आहे.
नाही,
हा,
हां हां,
विषय असा आहे,
तू पूर्ण तू नको बोलू, आता मी हँडल. हे तपास एक महिना झाला करतायत ना, त्यांनी तपास काय केलाय? तपास तर आलाय ना की तू 50, 60, 70 हजार रुपये घेतोय, चिटिंग कर.
आयोग
अरे आयोग गेला खड्ड्यात,
तर मॅडम
अरे मॅडम पण गेले खड्ड्यात. चौकशी तर तुम्ही करतायत ना.
नाही, आम्ही नाही, मॅडमच करते चौकशी.
अरे मॅडम म्हणजे तुम्हीच ना, तुम्ही म्हणजे इंडिव्हिज्युअल थोडं मी बोलतोय, मी यांचं जे भांडतोय कारण की त्या खुर्चीची गुर्मी आहे ती, त्या व्यक्तीची मला काय देणं देणं आहे?
हा, त्या नाईटला नाही सर, काय असेल ना, काय असेल तर पत्रव्यवहार करू आपण.
अरे पत्रकार ते बॉक्स फाईल मध्ये देतात. आता जाऊ दे ना. हे जे 17 वर्षाचा 4 मुली होत्या ते नाव होतं त्यांचं FIR मध्ये नाव.
किती
हा, FIR मध्ये नाव आहे का?
हो सर, आपल्याकडे आहे.
मी फोटो आता
त्यांनी खोडलंय.
नंतर कुठले
खोडलंय ना.
आहे ना?
Yes sir, नोटीस पण दिली.
कुठल्या कुठल्या खोडता येत नसते नाव FIR
खोडता येत नाही मॅडम, ते खोडलेलं नाही
3 महिन्याची बॉन्ड आहे
मध्ये.
ते कोणीतरी हे केलेलं आहे.
अहो, तुम्ही ते ह्याचं बेलचं सांगताय तुम्ही.
नाही, त्यांना नोटीस पण आल्या.
विषय. त्यांना 17 वर्षाच्या यांना नोटीस पाठवल्या, त्या नंतर त्यांची नावं काढण्यात आली.
बोला. हे FIR
ही आपली आहे, ही समोरच्याची.
त्यांची
नाव
त्याच्यात ती नाही, ती काढली
ही त्यांची FIR आहे माझ्याकडे.
आणि FIR मधली नावं काढत नसते.
एक मिनिट, मला शोधावी लागेल.
FIR मधली नावं निघत नसते.
ही क्लासेसची
तशी नाही हो. नंतर तुम्हाला कळालं त्यांचं वय 17 आहे
नाही, ते सगळे FIR मध्ये नावं आहेत ना.
नाही सर, तुम्ही तुमचं
आणि या 17 वर्षाच्या
नाही, बरोबर आहे ना साहेब, ऐका ना, नावं घेताना आता आपल्याला वय माहिती नसतं, त्यांनी फक्त नावं दिलेली, नावं घेतली, नंतर कळाल्यानंतर
सर्टिफिकेट मागवली तुम्ही आमच्याकडनं विद्यार्थ्यांकडनं.
तिचं नाव काय होतं?
ते कमी केले असेल.
सायली खाबळे ना? हे बघा, नाव आहे 13 नंबर.
हो बाळा, असेल, बरोबर आहे ते असेल, कारण ते नावं घेताना वय नसतं दिलेलं, कोणी वय नसतं माहिती आपल्याला, मग नंतर काढण्यात आले असेल.
ते काही बोलू नका तुम्ही. यांना आता सगळ्यांना विनंती करतो मी तुम्हाला इतकी विनंती हात जोडून 4 वेळा सांगितलं, एवढी तुम्हाला तुमच्या वर्दीची एवढी हे ताकद आहे ना, प्रश्नच उद्भवत नाही. या मुद्द्यावरच तुम्ही लोक घरी जाणार, या फक्त एवढ्या पॉइंटवर. तुमच्या साहेबांना मला तुम्ही त्याला समजावलं की त्यांना सांग की प्लीज माझी लढाई त्यांच्यात नाही पण ते स्वतःवर घेणार आहे. रात्री होती आम्हाला तिथे जाऊन आलो ना विधान भवनात, तिथे ना पूर्ण होमवर्क करून आलो. अन्याय आणि त्यांना काही माहित नसताना तिथे सांगतात, पदाचा दुरुपयोग करतात. काही बोलतात ते नाव आहे आहे.
आहे ना, मी कधी नाही म्हणलं नाव नाही म्हणून. नाव ज्यांचे नावं आहेत ते आहेतच, त्यांचे वय नाही कुठेही लिहिलेली. कुठलीही तक्रार आल्यानंतर साहेब एखाद्या माणसानं साहेब साहेब म्हणून
काही काही नका बोलू तुम्ही. तुम्ही जे बोलताय तुम्ही स्वतः अडचणीत, अरे नका बोलू, तुम्ही अडचणीत येत आहे.
नाही नाही, अडचणीचा विषय नाहीये साहेब, अडचणीचा विषय नाहीये काही. कुणाच्याही विरुद्ध तक्रार आली,
तुम्हाला एक माहित आहे का? एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला माहित आहे का FIR झाला?
मी स्वतः होतो ना
Without application you done FIR.
Application
एक मिनिट, तुम्हाला मी शिकवतो तुम्ही कसं पदाचा दुरुपयोग करताय ते सांगतोय. कुणी तक्रार केली ना तर फर्स्ट ऍप्लिकेशन ऑफ माइंड करायचं. मी ज्यावेळी समोरचा तो बोलतो तो लिहितो आणि करतो, याचाच अर्थ होतोय की पोलीस आपला पदाचा दुरुपयोग. कोणी येऊन आला बसला, मला यांनी पोटात मारलं, जीवे मारण्याची धमकी दिली की तुम्ही FIR करून समोरच्यावर सेक्शन लावत नाही, लावायचं नसते.
तिथं स्वतः होते ना, ते पोलीस होती ना तिथं, पोलीस स्वतः होते ना तिथं,
तर पोलीसचा काय प्रश्न आहे मग ह्या चार बरोबर, म्हणून या सगळ्या मुलींनी त्यांना मारलं.
पोलिसांसमोरच सगळा गुन्हा घडलेला आहे.
हो बरोबर आहे ना, मंजूर आहे ना. म्हणून एवढ्या मुलींनी यांना मारलं, मंजूर आहे ना. त्या मुलींनी मारलं ना,
काय सेक्शन कुठले आहेत, रायटिंगचे सेक्शन मध्ये आहेत मुली, ज्याचा त्याचा रोल आहे ना वेगवेगळा.
बरोबर आहे ना. या सगळ्यांजवळ तुम्ही वेगवेगळे सेक्शन प्रत्येकाच्या ब्रॅकेटमध्ये लिहिले की ह्याला एक हा सेक्शन लागू पडतो, हिला हा सेक्शन लागू पडतो, बरोबर ना.
ते चार्जशीट मध्ये होतं ना, ते चार्जशीट मध्ये होतं ना त्याचं.
आणि FIR मध्ये कॉमन सेक्शन लागतो.
FIR common सेक्शनच लागतात ना सगळ्याचे.
17 वर्षाच्या मुली,
कुणी आरोपी असेल तर असं ह्याच्यात कुणी साहेब कुठलाही आरोपी असतील, समजा 10 आरोपी येतात, 10 आरोपीपैकी 2 जणांना मारलं तरी आरोपीमध्ये बाकीचे येतात ना, त्यांचा रोल हा नंतर निष्पन्न होतो आणि चार्जशीट चार फ्रेम करण्याच्या वेळेस, आणि सेक्शन हे एकच लागतात प्रत्येकाला.
17 वर्षाच्या मुलीला तुम्ही
असं ह्याला हे सेक्शन त्याला ते सेक्शन अशी ती कुठली सिस्टीम नाहीये.
17 वर्षाच्या मुलीला अशा प्रकाराने FIR मध्ये नाव टाकता
टाकतात त्याला.
टाकता येतं ना. एवढं तुम्ही सांगा ना, हो आम्ही टाक.
अहो त्यांचे वयच नाही दिलेले, वय ज्यावेळेस दिलेले नसतात त्यावेळेस सगळ्यांचे नावं येतात.
भाऊ माझा, मी तुम्हाला सिंपल प्रश्न विचारलं की तुम्ही तुमचा FIR मध्ये 18 पेक्षा लहान वयांचा लोकांचं नाव टाकता.
हा, नाव वय असेल तर नाही टाकत, वय नाही आहे ना, वय दिलं नसेल तर टाकणारच ना.
नाही तर गुन्हेगार झाले ते. ही एक मिनिट, ही NC नाही आहे, NC नाही आहे, म्हणून तुम्ही गुन्हेगार म्हणून टाकलं ना, बस एवढंच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, माहिती आहे मला. हा,
एवढंच पाहिजे. हे मी नाही लिहिलं ना, एवढंच मला तुमच्याकडून
बरोबर आहे, ते पोलिसांचं आहे.
पोलिसांनी यांना गुन्हेगार म्हणून दाखवलं आहे. त्यात कुठे लिहिलं आहे का हे 17 वर्षाची मुलगी आहे असं?
कुठंच नाही लिहिलेलं.
बरोबर ना? आणि खरंच म्हणजे कुठेच नाही लिहिलेलं आहे. माझा उपकार केला.
ते वयच ना, समोरच्याला वय तरी माहित असतं गुन्हा.
अरे भाऊ, काय तुम्ही कायद्याचं प्रदर्शन करताय सरकारचे, म्हणजे काय तुम्ही हे करताय इज्जतचे? की मी वय नाही लिहिलं म्हणून मी 2 वर्षाच्या मुलाला पण टाकू शकतो, 12चा पण टाकू शकतो. मग where is the inquiry, where is the application of bind? तुमची तर गुरमी एवढी की तुम्ही त्यांना विचारलं पण नाही आणि धाड धाड त्यांनी सांगितलं नाव उठली आणि माझ्यावर उपकार करतात की मी चार्जशीट मध्ये त्यांना पकडलं. चला, आम्हाला अरेस्ट करा, आम्ही जाणार नाही इथून. मी जाणार नाही.
बसा,
You can arrest me.
त्यांना पाणी वगैरे द्या, काय चहा वगैरे मागवा.
आम्हाला चाय नको आणि पाणी नको. मी इथून जाणार नाही. तुम्ही यांच्यावर तुमच्या ताकदीचा दुरुपयोग केला आहे. एवढी फसवणूक करण्याचा भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचे नाव वापरून लोकांचा तुम्ही 60,000, 70,000, 5,000 रुपये या गरिबांकडून घेतले आणि त्यांना तुम्ही प्रोटेक्ट करण्यासाठी यांना वर गुन्हे दाखल केले. आणि काय काय ते पण आणि एक महिना झाला तुम्ही याची तपासही केला नाही. एवढं तुम्ही त्या व्यक्तीला प्रोटेक्ट केलं की तुम्ही हे पण नाही हे केलं की तो काय चालवत होता बिझनेस, तो काय करत होता, ही पण तुम्ही दरकार नाही केली. यांची मूळ तक्रार ही की आमचा ते खोटं बोलून 60,000 70,000 रुपये फी घेतली, आमची फसवणूक केली.
त्याच्यात घेतलेलं आहे का FIR मध्ये? फसवणुकीचेच सेक्शन लावलेले आहे.
Sir, sorry to interrupt, पण सेकंड टाइम जेव्हा मला स्टेटमेंटसाठी बोलवलेलं, तर मी जे स्टेटमेंट सांगितलेली ना, तर मी झेरॉक्स आणायला गेली तर त्यांनी स्टेटमेंट एडिट केली आणि ज्या मॅम आम्हाला सपोर्ट करतायत त्यांच्यावरच आरोप टाकला. आणि जेव्हा मी सही करायला रेडी नव्हती तर माझ्याकडून पेपर खेचले गेले. मला बोलले प्रिंट वगैरे नाही देणार आणि बोललं गेलं तुम्हाला जसं पण कोर्टाच्या चकरा काटायच्या आहेत. इव्हन सरांनी आम्हाला तिथे घाबरवलेलं जेव्हा मला एकटीला बोलवलेलं तेव्हा.
कुठलं स्टेटमेंट एडिट केलं, कुणी केलं?
इथपर्यंत
ह्या मॅमच होत्या, माने मॅम.
एक मिनिट, एक minute. Don't threaten my student. So you keep quiet, you to just listen.
कोणी थ्रेट करत नाही,
तुम्ही माझ्या समोरच्याला धमक्या देतात.
काही धमकी देत नाही. त्यांना विचारतोय मी, विचारतोय त्यांना.
अरे, ही भाषा मला कळत नाही. कसलं विचारताय? विचाराची भाषा तुम्ही मला धमक्या देताय तर यांचं काय म्हणतात?
तुम्हाला तसं वाटत असेल तर काही करू शकत नाही.
आणि इव्हन आम्ही एज पण सांगितलेलं.
दाखवा ना एक कागद, तुम्ही याचे एक चौकशी केलं तर कागद दाखवा. सांगत होतात ना.
पेपर्स काय काय
आणि सर, मी एकटीही नव्हती आणि आम्ही एजही सांगितलेलं, नाव, एज, पत्ता, तिन्ही गोष्टी घेतल्या गेलेल्या. दुसरी गोष्ट, इंडिव्हिज्युअल स्टेटमेंटसाठी
तुझ्या माहितीसाठी सांगतोय, ऑफिसर इतके म्हणजे खोटं बोलतात आणि सत्तेचा.
आम्हाला बोलले गेले की कोर्टाच्या चकरा काढायचे,
अरे FIR मध्ये नाव लिहिताना वय घ्यावंच लागतंय.
तुमचं करिअर जाणार, तुमचा पासपोर्ट नाही मिळणार, तुम्हाला जॉब नाही मिळणार.
हाँ, ये भी धमकी दी है, पासपोर्ट भी नहीं बनेगा तुम्हारा.
प्रत्येक स्टुडंटला बोललं गेलेलं आहे.
आणि सर, हे पण आम्हाला बोललं गेलं होता त्या दिवशी की जेव्हा आम्ही आलेले तेव्हा आमच्या समोर आमची मॅमला बोलतात का एकही स्टुडंट नाही आला ना तर बेल तुम्हाला बेल नाही भेटणार, पण तुमची मज्जा घेऊ, तुमची मज्जा घेऊ आम्ही.
बेलसाठी तर तुमची मजा घेऊ आम्ही, तुम्हाला जेलमध्ये नेऊन तुमची मजा घेऊ,
हे चुकीचं आहे.
तुमचा बेल ऑब्जेक्ट पण करू. आणि आमचं वय घेतलेलं, ऍड्रेस सकट वय आणि नाव घेतलेलं.
एड्रेस के साथ, एड्रेस के साथ, उम्र के साथ,
आणि जर नसेल घेतला तर त्या दिवशी जेव्हा आम्हाला नोटीससाठी, स्टॅम्पसाठी बोलवले, त्या लोकांनी एक रजिस्टर पण बनवलं गेलेलं, ज्यात आधार कार्ड नंबर, नाव, पत्ता, वय आणि फोटो मागितलेला आणि सह्याही घेतलेल्या.
फोटो भी डालने पड़े.
कंप्लेनंटकडे पण असतीलच ना सगळं, त्यांनी जेव्हा तुम्ही ऍडमिशन घेतलेलं त्याच्याकडे सगळं असणारच ते.
हा, हो, त्यांच्याकडे पण सगळे डॉक्युमेंट्स आहेत. जेव्हा आम्ही ऍडमिशन घेतलं तेव्हा एज
त्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत.
अरे हे माझ्या समोर एवढं बोलतो तो तुमच्याकडे काय हाल केलं?
वगैरे घेतलं.
आज मुंबई महाराष्ट्रात पोलिसांमध्ये एवढं रिस्पेक्ट आहे की आम्ही
जनरली स्टुडंट्स होते आणि त्या स्टुडंट्स 18-19च्या खालच्या वयाचे होते. त्यांचं पुढचं आयुष्य या लोकांनी खराब केलंय. That is sad.
आम्ही कॉलेज वगैरे सोडून सगळे इथे येत होतो. कॉलेज आता आता चालू झालेलं, अटेंडन्सचा issue
Why did these
आणि
होता.
people go there?
एवढी गुर्मी पोलिसांची, एवढी गुर्मी, हे आपल्या मुली आहेत यांना मदत करण्याऐवजी तुम्ही एवढी क्रूर वागणूक केली, यांचं
मुलं तिकडे ऍडमिशन घ्यायला गेलेली ना स्वतःचं करिअर बनवण्यासाठी.
आणि
करिअरचा सत्यानाश केला, तुला आरोपी म्हणून FIR मध्ये नाव टाकलं आणि आता पण तुमची गुर्मी कमी होत नाही.
जो स्टॅम्प देतो त्याच्यावरती आरोपी लिहून देत आहेत.
एक दमडीचा तपास नाही केला याचा, एक दमडीचा. तुम्ही फक्त ज्यांनी लबाडी केली, ज्यांनी चोरी केली, ज्यांनी बदमाशी केली, ज्यांनी सरकारचं नाव खोट्या पद्धतीने वापरलं त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम केलं. मी एक महिना झाला आणि तुमच्या बघा बॉडी लँग्वेज बघा, हे तसं मला दाखवतायत बॉडी लँग्वेज यांचे, काय बोलतोय रे बघतोय मी, एवढी यांना हे आहे, एवढं घमंड या मुलीवर. माझ्यावर काढ का घमंड, माझ्यावर घमंड आहे ना तुमचा, माझ्यावर काढा. या मुलीचा आयुष्य बरबाद केलं तुम्ही, कायमचा डाग लावला. मुलींना मदत करणं थोडा, एवढं तुम्ही 17 वर्षाच्या मुलीचं नाव टाकता आणि उद्धटपणा आम्हाला सांगतात, वय विचारत नाही, वय लिहिलं नाही. पोलीस काय ना तुम्ही आम्हाला शिकवतात, पहिला वय विचारतात.
छोटे छोटे
याचा कोण भरणार यांची भरपाई? यात पैशानी नाही होणार भरपाई, तुमचा माफीने पण नाही होणार, याचा झाला कायमचा बदनाम.
आम्हाला पोलिसांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करायचा हे आमची FIR.
तुमचं काय म्हणणं आहे ते लेखी घ्या ना, तक्रार ह्याचं अर्ज घ्या.
आमचं नाही, या जे बोलले ते FIR घ्यायची तुमचा रूल आहे, माझा नाही. तुम्ही FIR घेता, तुम्ही चार्जशीट मध्ये टाकायचं की नाही ते बघा. घ्या यांची तक्रार, तक्रार नाही FIR घ्या यांची की पोलिसांनी आमच्यावर अत्याचार केला. घ्या, ते बोलले नाही तर लिहा. माझी तर तक्रार मी देणारच हो. तुम्हाला चार मुली कोर्टात जावं लागलं होतं ना, कोर्टातून हे केलं ना, म्हणजे बाकी सगळ्यांना पण बेल कोर्टाने दिला तुम्ही.
तो कोर्टाने इंटरिम दिलं, कोर्टाने
आणि इव्हन कोर्टमध्ये जे पोलीस ऑफिसर आलेले ते आमच्या ऑपोजमध्येच बोलत होते की आम्हीच कॅमेरे वगैरे तोडले आणि व्हिडिओज वगैरे दाखवले गेले.
तुम्ही प्रश्न केलेला हे होतं ना, त्यांना मारलं, त्यांच्या पाठीवर मारलं ना, असं माझ्या समोर बोलले हो भाऊ, माझ्या समोर बोलते, हो नका करू, यांचा तर नंबर लागणारच आहे.
हा हे होतं.
माझा तक्रारी 100%. किती विद्यार्थ्यांना अरेस्ट केलं होतं नंबर
ते 22
पहिली वाली लिस्ट दाखव की नंतर वाली?
टोटल नाही, यादी एकच असते, हे नंतर तर कोर्टाने हे केलं.
पहिली
पहिली वालीच सांग.
ज्याच्यात नाव 17 वर्षाच्या मुली होती ती लिस्ट सांगू ना?
हो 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 नाही, 17 वर्ष तरी याच्यात आहे तर नाव.
आहे ना, हा, मग त्या सगळेच आहेत, तेवढेच आहेत.
36.
36 जण.
36
आम्हाला पकडून आम्ही 6 जण कार्यकर्ते 36.
आपले भाजपचे 6 सोडून 36.
मीन्स 30 स्टुडंट्स आणि 6.
ते नाव दाखव, त्या मुलीचे नाव आहे ना, मग दाखव. आणि यांचं पेमेंट झालंय का कोणी?
हो, पेरेंट्स आहे
हाँ, मैं भी हूँ. मेरे को तो सामने सामने नोटिस दी है कि तुम्हारे को भी हाजिरी देने आना पड़ेगा. बोलो. और रात के टाइम पे मेरा आदमी 3 बजे रात को आया.
पालकांना.
क्या औरत बच्चे रात के 3 बजे तक इधर थे थाने में. लेने को आए तो मेरा आदमी का भी नाम लिख दिया, बोला हाजिरी को आ जाना. डायबिटीज पेशेंट है मेरा आदमी.
सर, आणि हे लोकांनी सांगितलं की आम्ही त्यांना कोंडून ठेवलेलं, जेव्हा की दोन ऑफिसर पण तिथे आमच्यासोबत बसलेले, ते कोंडून जे आम्ही ज्यांच्या खिलाफ
ठीक है.
आणि हे किती वाजता FIR झाली?
अरेस्ट केली रात्री
हे FIR
पहाटे 4 वाजता.
4 वाजता.
पहाटे 4ला. हे 1 वाजता 12:30 1ला आलो. यांची हिची एक विद्यार्थी
आणि त्या जे यांचं तुमच्या विरोधात 7 वाजता.
आमच्यावर दाखल झालं ते सकाळी 7ला आम्ही घरी गेलो.